रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, आषाढी एकादशीच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. विठ्ठल चरणी आपण एवढीच प्रार्थना करूया की या सरकारला चांगली बुद्धी देवो. जी शेतकऱ्यांची कर्जमाफीचं आश्वासन यांनी दिलेलं आहे ती कर्जमाफी शेतकऱ्यांना लवकरात लवकर देवो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगला भाव देवो, एवढी बुद्धी या सरकारला देवो, एवढीच विठ्ठल रुक्माईच्या चरणी प्रार्थना. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक लातूर जिल्ह्यातलं व्हायरल कुटुंब बघितलं असेल आणि त्या दाम्पत्यानं स्वतः शेतामध्ये आऊत ओढलेला आहे आणि त्या व्यक्तीच्या पत्नीनं ते आऊत धरलेलं आहे. खूप असा तो व्हिडिओ व्हायरल झाला, प्रत्येकाच्या स्टेटसला तो व्हिडिओ, इंस्टाग्रामला, फेसबुकला खूप व्हायरल झाला आणि त्याचे पडसाद विधान भवनामध्ये सुद्धा उमटले. त्यावर चर्चा झाली. जर शेती करण्यासाठी शेतकऱ्याजवळ बैल नसतील तर शेतात स्वतः त्या शेतकऱ्याला आऊत वाढावं लागतं, त्याच्या घरच्यांना ते आऊत धरावं लागतं. अशी परिस्थिती असेल तर इथं मग सरकारची नाचक्की होत असते आणि त्यावर तिथं चर्चा झाली. विरोधकांनी हा प्रश्न लावून धरला आणि मग कृषी मंत्र्यांनी आदेश दिले आणि मग लातूर जिल्ह्यातील कृषी विभागाचे अधिकारी सुद्धा त्या शेतकऱ्याकडे त्याच्या शेतात जाऊन पोहोचले. त्याची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचं कर्ज किती आहे, शेतकऱ्याला जमीन किती आहे, असं सगळं बघण्यात आलं आणि त्यानंतर सगळा कृषी विभाग कामाला लागला. असे शेतकरी महाराष्ट्रात किती असतील, तुमच्या गावात असे किती आहेत ते सांगा. कारण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक गावात असे शेतकरी आहेत की ज्यांना बैल घेणं परवडत नाही, त्यांच्या डोक्यावर मोठं असं कर्ज आहे. मात्र या शेतकऱ्यांचा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की त्या शेतकऱ्याच्या शेतात मंत्री गेले, त्याच्या घरी मंत्री गेले, अधिकारी गेले आणि बरेच चमकुगिरी गेले जे आहे ना तिथं जाऊन फोटो काढ, व्हिडिओ कर. म्हणजे एक लक्षात घ्या की ते शेतकरी व्हायरल झाले म्हणून त्यांच्याकडे एवढे लोक गेले. मग असे महाराष्ट्रात कित्येक शेतकरी आहेत, कित्येक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाकडे किती जण गेले, त्या कुटुंबाला कि-, किती कर्ज आहे त्यांच्याकडे, त्यांना किती जणांनी मदत केली, हे सुद्धा बघितलं पाहिजे. कारण ज्यावेळेस सरकारची नाचक्की होते त्यावेळेस हे सगळे लोक तिथे जातात, ते व्हायरल कुटुंबासोबत फोटो काढतात आणि ते फोटो यासाठी काढतात की मी तिथं गेलो, मी भेटलो, मी असं केलं, मी तसं केलं. मग असे कित्येक शेतकरी महाराष्ट्रात आहेत, त्या प्रत्येक शेतकऱ्याकडं या मंत्र्यांनी जाणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मित्रांनो, तुमच्या प्रत्येक जिल्ह्याला मंत्री आहे, मग तो मंत्री आता तुमचं कर्ज भरणार का असा प्रश्न उपस्थित राहतो. त्याचं कारण असं आहे की ते जे काही हाडोळ तिथलं लातूर जिल्ह्यातलं कुटुंब आहे, तिथं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे पोहोचले. त्यांनी त्या शेतकऱ्याचं कर्ज किती आहे काय आहे हे सगळी माहिती अगोदरच घेतली होती आणि तिथं गेल्यावर त्या शेतकऱ्याचं कर्ज भरल्याची जी काही पावती आहे ती पावतीच त्या शेतकऱ्याकडे दिली आणि त्या शेतकऱ्याचं कर्ज नील केलं.
मग मला सांगा, असे प्रत्येक जिल्ह्यात मंत्री आहेत, आमदार आहेत, मग हे का शेतकऱ्यांचे कर्ज भरीत नाहीत? यांनी सुद्धा ते आपापल्या मतदारसंघामध्ये असे कित्येक शेतकरी आहेत हे सुद्धा बघितलं पाहिजे. कारण बऱ्याच शेतकऱ्याकडे बैल नाहीत, कारण कर्जच एवढे डोक्यावर की ते बैल घेऊ शकत नाहीत. मग हे आमदाराचं काम नाही का? हे आपल्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या डोक्यावर किती कर्ज आहे, आणि पहिलं कर्ज असल्यामुळे बँका सुद्धा कर्ज देत नाहीत. मात्र असे आहेत नुसते काही काही की नुसते आपले स्टंटबाजी, व्हायरल, आम्ही कशी शेतकऱ्यांना मदत करतो, आम्ही काय करतो, निस्ता दाखवण्याचा प्रयत्न. मात्र ऍक्च्युअल मध्ये किती शेतकऱ्यांना मदत केली आहे? जर शेतकरी मित्रांनो तुमच्या गावात तुमच्या आमदारानं मंत्र्यांना मदत केलेली असेल तर नक्कीच कमेंट करा. मात्र असे मोजके लोक असतात की जे बाबासाहेब पाटील त्या शेतकऱ्याच्या घरी पोहोचले, त्या शेतकऱ्याचं कर्ज नील केलं आणि त्या शेतकऱ्याला कर्ज मुक्त करून टाकलेलं आहे. मग बाकीच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं काय, असा महत्वाचा प्रश्न उपस्थित राहतो. त्यानंतर बुलढाण्याचे संजय गायकवाड म्हणून आमदार आहेत, हे तिथे गेले. यांनी त्या शेतकऱ्याचं व्हायरल होण्याचं कारण काय होतं की तो स्वतः ते आऊत ओढत होता आणि त्या शेतकऱ्याची बायको आऊत धरून त्या शेतामध्ये काम करत होती. मग त्याच्याकडे बैलजोडी नव्हती. मग या संजय गायकवाडांनी त्यांना एक बैलजोडी दिली आणि त्यांना पन्नास हजार रुपये नगदी ही मदत सुद्धा केलेली, त्यांचे पाये सुद्धा धुतले. मग असे संजय गायकवाडांच्या मतदारसंघात शेतकरी असतील की त्यांची अशी परिस्थिती आहे, हालाकीची आहे, ते कर्ज भरू शकत नाहीत, त्यांच्या शेतीमालाला भाव नाही, त्यांच्या घरी लग्न कार्य मुलांच्या अडचणी असतात. मग अशा शेतकऱ्यांना प्रत्येक आमदाराने मदत का करायला नाही पाहिजे? बरं, मदत नाही केली तर कमीत कमी त्यांनी तो मुद्दा विधान भवनामध्ये उठवला पाहिजे. ज्या शेतकऱ्याच्या अडचणी आहेत, शेतकऱ्यावर किती कर्ज आहे, किती शेतकरी हे कर्ज भरू शकत नाहीत आणि कर्जमाफीची का गरज आहे, मात्र सगळे हे बोलत नाहीत. फक्त हे त्यांच्या स्वार्थासाठी त्यांना फायद्याचे कोणतं काम आणता येतील सरकारकडून एवढाच प्रयत्न करतात. शेतकऱ्यांचा वाली कोणीच नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, तो जसा शेतकरी व्हायरल झाला, त्याचं कर्जमुक्त झालं, त्याला बैलजोडी मिळाली, खूप चांगली गोष्ट आहे, आनंद झाला प्रत्येक शेतकऱ्याला. मात्र यासाठी इतरही शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे आणि आपणही आपल्याला कशी कर्जमाफी मिळेल यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं प्रयत्न केला पाहिजे. कारण काही मोजके लोक असतात जे समाजासाठी शेतकऱ्यासाठी नेते हे उपयोगी पडतात, मात्र बरेचसे असे असतात का नुसतं स्वार्थ साधतात. आता यामध्ये महत्वाची एक गोष्ट आहे की आता शेतकरी मित्रांनो एकत्र या, कारण तुम्हाला कर्जमाफी असेल, शेतीमालाला भाव घ्यायचा असेल तर सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे. आणि असे जे काही शेतकरी एकत्र येतील नक्कीच त्यांचा फायदा होत असतो. तुम्ही बघत असाल तुमच्या गावात बघा, तुम्ही जे शेतकरी पुढे जाऊन स्वतः पुढाकार घेतात त्यांचे कुठं बँकेत काम अडकत नाहीत, कुठं तहसीलला काम अडकत नाही, त्यांचं लवकर काम होतं. मात्र शेतकरी हा पुढे येत नाही.
शेतकरी कुठं बोलत नाही. आज माहिती अधिकाराचा कायदा आहे, सगळे कायदे कानून सगळ्याला माहीत झाले आहेत. त्यामुळे कुठेही कोणत्या अधिकाऱ्याला असो, कोणता नेता असो, आमदार असो का मंत्री असो, कोणालाही घाबरण्याची गरज नाही. आता हे मंत्री त्या शेतकऱ्याच्या शेतात का पोहोचले? कारण यांची नाचक्की होत होती. मग एवढे मुद्दे लक्षात घ्या की याला बी कुठेतरी बदनामीची भीती असते. कारण जर या महाराष्ट्र राज्यातला शेतकरी स्वतः आऊत ओढत असेल, त्याची बायको ते आऊत धरत असेल, तर ही सरकारची नाचक्की हे लक्षात घ्या. आणि या सरकारने या कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळं यांना कर्जमाफी करणं गरजेचं आहे. आणि यासाठी जोपर्यंत शेतकरी पुढाकार घेत नाहीत तोपर्यंत कर्जमाफी मिळत नाही. आता बच्चू कडूंनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला पाहिजे तेवढा शेतकऱ्यांचा म्हणजे त्या भागातल्या प्रतिसाद मिळाला, मात्र सर्व महाराष्ट्रातून मिळणं गरजेचं होता, तेवढा मिळालेला नाही. मात्र यापुढेही बच्चू कडूंचं आंदोलन चालू राहणार आहे. त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. ते कोणत्या पक्षाचे आहेत याच्यावरून आपल्याला घेणं नाही, त्यांनी महत्वाचा मुद्दा जो शेतकऱ्यांचा घेतलाय त्यामुळे त्यांच्या मागे राहणं गरजेचं आहे. आणि सध्या जे विरोधी पक्षातले काँग्रेस राष्ट्रवादी आहेत ते एक लक्षात घ्या, पुन्हा एक गोष्ट सांगतो की जो शेतकऱ्यांचा मुद्दा घेतो तोच पक्ष मोठा होत असतो. आता याचं उदाहरण सांगतो, भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस भयानक मोर्चे काढायचे, भयानक आंदोलन व्हायचे आणि त्याचमुळे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे शेतकरी उभा राहिला की भाजप हे या शेतकऱ्यांचं भलं करील असं शेतकऱ्याला वाटत होतं. मात्र भाजप आज दिलेले आश्वासनच पूर्ण करीन. त्यामुळे विरोधी पक्षानं सुद्धा जोपर्यंत शेतकऱ्यांचा मुद्दा तुमच्या हातात येणार नाही तोपर्यंत तुमच्याही पक्षाची वाढ होणार नाही आणि तुमच्या पक्षाला जे गळती लागली का ती गळती सुद्धा थांबणार नाही. त्यामुळे विरोधी पक्ष हा कणखर, दणकट, मजबूत असला पाहिजे, तेव्हाच कुठे इतर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल. मात्र जी काही लातूरच्या शेतकऱ्याला कर्जमाफी कर्जमाफी मिळाली त्या मंत्र्यांनी त्यांचं कर्ज भरलंय, मग असंच इतर शेतकऱ्यांनी करावं का हा प्रश्न समोर येतो. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.